नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जळगाव येथील निवृत्त परिचारिका मयत स्नेहलता चुंबळे यांचा ऑगस्ट 2024 मध्ये गळा आवळून खून केला होता आणि तिच्याकडील 30 लाख रुपये लूट करून तिला तापी नदीत फेकून प्रेताची विल्हेवाट लावून पुरावा नष्ट केला होता. या गुन्ह्यात जिल्हा परिषदमध्ये कर्मचारी जिजाबराव पाटील आणि विजय निकम सहभागी होते. आरोपींनी लुटलेली रक्कम एका शेतात पुरवली होती, ती पोलिसांनी जप्त केली होती. ही जप्त केलेली रोकड पोलिसांनी जळगाव जिल्हा न्यायालयाने रक्कम परत करण्याचे आदेश केले नंतर मयताचे वारसांना आज परत केले. यावेळी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी महाशय पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी साहेब आणि अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते साहेब व पोलीस कर्मचारी उपस्थित.
फिर्यादीला 30 लाखाची जी अमाऊंट आहे ती आपण आज परत केलेली आहे. नेमकं काय प्रकरण?
मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये एक मर्डरचा गुन्हा दाखल केला होता जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये. ह्या गुन्ह्यामध्ये मयत महिला होत्या स्नेहलता अनंत चुंबले, हा रिटायर्ड ZPमधलं ZP आरोग्य विभागामध्ये परिचारिका होत्या. त्यांना मर्डर करणारे दोन इसम ZPच्याच एम्प्लॉईज होत्या. हे दोन लोकांना आम्ही अरेस्ट करून त्यांच्याकडनं 30 लाख रुपये रक्कम रिकव्हरी करण्यात आलं होते तेव्हा आणि आत्ता कोर्टाचं परमिशन घेऊन 30 लाख त्यांना परत करण्यात आलेलं आहे.
सर, संजय वराडेंनी आत्मदहन केलं होतं मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यासमोर, तर त्यांनी पोलीस प्रशासनावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. MIDC police स्टेशनचा कर्मचारी अतुल बंजारी याच्यावर पण गंभीर आक्षेप घेतला. या प्रकरणात काय कारवाई केली सर?
नंतर सांगतो ते विषय. सांगतो ना, हं? नंतर सांगतो.
ते सांगा सर.
सांगतो ना. हं? हे दोन विषयावरच पत्रकार परिषद बोलवलं होतं.